येथे एक इसम त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे गुंगीकारक औषध आहे त्याच्याने गुंगी येते, असे तरुणांना बेकायदेशीररित्या विकत आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली.
धुळे शहरात छुप्या पद्धतीने गुंगीकारक औषधे विकली जाऊन तरुणांना व्यसनाधीन बनवले जात असल्याची गंभीर बाब असल्यामुळे धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अशा प्रकारे बेकायदेशीर गुंगीकारक औषध विक्रेत्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यातूनच चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांना अठ्ठावीस जानेवारी रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे चाळीसगाव रोड पोलीस ठाणे हद्दीतील शब्बीरनगर परिसरामध्ये मुगणे मस्जिद समोर एक इसम हा बेकायदेशीररित्या गुंगीकारक द्रव्य स्वतःच्या कब्जात बाळगून चोरटी विक्री करीत असल्याची गोपनीय माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे यांसह पथकाने अचानक छापा मारला असता घटनास्थळावर अकबर अली कैसर अली शहा वय बत्तीस वर्ष, राहणार प्लॉट नंबर सत्याऐंशी, मुगणे मस्जिद समोर, शब्बीरनगर, धुळे हा मिळून आल्याने त्याच्या ताब्यात अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारा गुंगीकारक औषधाचा साठा मिळून आला. सदर इसमास पथकाने ताब्यात घेऊन त्याच्यावर चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे हे करीत आहेत. सदरची कामगिरी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस उपनिरीक्षक Sharad Lende, Harichandra Patil, police head constable Sunil Patharwat, Avinash Wagh, Sarang Shinde, Vinod Pathak, Swapnil Sonawane, Indrajit Vairat, Vishal Gaikwad, महिला पोलीस कॉन्स्टेबल माधुरी हटकर यांच्या पथकाने केली आहे. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या पथकाने केलेल्या या धडाकेबाज कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Dhule.
Me A P I Jeevan Borse, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. अ, धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आदेशित केले होते की पोस्ट हद्दीत चालणाऱ्या अवैध धंद्याचा शोध घेऊन त्याचा समूळ नायनाट करायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही अ, प्रयत्न करत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की अ, शब्बीर नगर शंभर फुटी रोड येथे एक इसम त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे गुंगीकारक औषध आहे त्याच्याने गुंगी येते, असे तरुणांना बेकायदेशीररित्या विकत आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. प- उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासो यांनी लागलीच आम्हाला अ, सोबत आले. त्यांच्यावर आम्ही फूड आणि ड्रग इन्स्पेक्टर यांना सोबत घेऊन पंचांसह आम्ही कारवाई केली आहे आणि त्या कारवाईमध्ये आम्ही छापा टाकला असता अ, सदर ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा अ, उर्फ अकबर जलेजा हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. याच्यावर अगोदरही तीन गुन्हे दाखल आहेत एन डी पी एसचे. हा इसम आम्हाला तिथे अ, एकूण चारशे ऐंशी अशा मोठ्या प्रमाणात बॉटल्स घेऊन अ, अवैधरित्या विक्री करताना मिळून आला. एकूण अ, त्याच्या ताब्यातून आम्हाला अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयाचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याची आम्ही माननीय न्यायालयासमोर हजर केला असता आम्हाला पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास P S I Shri Sharad Lende हे करीत आहेत आणि पुढच्या तपासात आम्ही भेटू. धन्यवाद.
Yeah.